नीडफुलच असतं सर, कारण आम्ही याला पॉझिटिव्हली घेऊन त्याला अप्रोच करू. तर आम्ही यावेळेस मोस्टली प्रिफर करू की इन्स्ट्रुमेंटल झालं, एनकरेज असं.
सर, पण नॅशनल कोणीच नाही.
नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी आणि वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी असतात. त्यांनी जे काही ड्रग्ज शेड्यूल केलेले आहेत ते त्यांनी घेतले नाही पाहिजे, याचं आपण प्रिकॉशन.
हां. याचा याची ठोस व्यवस्था आहे का?
ते प्रिकॉशन्स असतात, ती व्यवस्था असते मोस्टली. पण त्याच्यामध्ये काय असतं की त्याचा प्रोटोकॉल आम्ही स्वतः घेऊ नाही शकत ॲज अन आयोजक. त्याच्यासाठी जे नॅशनल जजेस आहेत ते त्याच्यासाठी त्यांना मान्यता आहे त्या गोष्टींना प्रोसीड करण्याची किंवा त्यांना जज करण्याची किंवा त्यांना चाचणी करण्याची. तर त्यामध्ये त्या लोकांचा समावेश आपण त्यासाठीच करतोय. आणि राहिलं जो मुद्दा होता स्टेरॉइड्स आणि या संदर्भातला, तर ही इन्हॅन्स बॉडी बिल्डिंग हा जो शब्द आहे, क्लासिक बॉडी बिल्डिंग याला एक दुसरा शब्द आहे इन्हॅन्स बॉडी बिल्डिंग. तर काय आहे, जी मुलं आहेत ती लार्जर दॅन लाईफ जे पोर्ट्रे करतायत स्वतःला, ते विदाऊट ॲनाबॉलिक्स हे वर्कआउटच नाही होऊ शकत. नॅचरल ही कॅटेगरीज वेगळी आहे, नॅचरल वेगळी कॅटेगरी आहे. या कॅटेगरीसाठी सुद्धा प्लेयर्स असतात. विषय इंट्रोड्यूस करूच. व्यक्ती माझ्यासारखा तुमच्यासारखा असू शकतो, पण हे जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतं या प्लेयर्सचं, हे कुठेतरी इन्हॅन्स आहे, म्युटंट आहे, ह्या गोष्टी असतातच. बट बॉडी बिल्डिंगमध्ये हे अलाउड आहे, इंटरनॅशनल लेवलपर्यंत अलाउड आहे. बट एक ठराविक त्याची एक चौकट आहे, काही ड्रग्स आहेत त्यांना त्यांनी मान्यता दिलेली आहे की हे तुम्ही यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही क्लेन नावाचा एक प्रोडक्ट आहे, तो ड्रग अंतर्गत येतो, बट तो फॅट लॉससाठी यूज होतो, त्याला मान्यता आहे. जसं एक एक्झाम्पलसाठी सांगतोय तुम्हाला, तो ड्रग यूज होतो फक्त फॅट बर्न करण्यासाठी, तर त्याला त्या एक लिस्ट ऑफ ड्रग्स आहेत त्याची मान्यता. हॅलो, नमस्कार, मी निखिल बावस्कर. आम्ही या वर्षी दरवर्षीप्रमाणे फेबमध्ये आम्ही एक इव्हेंट ठेवत असतो, ज्याला म्हणतात शेगाव क्लासिक असा इव्हेंट असतो. यावर्षीसुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शेगाव क्लासिक, सर्वात विदर्भातील सर्वात भव्य आणि सर्वात रेप्युटेड इव्हेंट. या येणाऱ्या 1 तारखेला इव्हिनिंगला 5 वाजता हा इव्हेंट असेल. या इव्हेंटमध्ये मोस्टली पार्टिसिपंट जवळपास 300+ ॲथलीट्सचा समावेश असेल. त्याच्यामध्ये महिला ॲथलीट्सचा समावेश सर्वात जास्त असण्याचा एक अंदाज बाळगण्यात येतो आहे असं जवळपास. बट आम्ही यावर्षी जवळपास असा विचार केलेला आहे की हा इव्हेंट लार्जर दॅन लाईफ असावा किंवा ॲथलीट्सला प्रमोट करणारा असावा आणि आपल्याला नवीन बेंचमार्क सेट करून देईल या लेवलला आपण घेऊन जाऊ. मला ॲज अन स्पेक्टेटर तुम्हाला आवाहन करायचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहा, जेणेकरून जास्तीत जास्त ॲथलीट्सला तुमचं मनुष्य चेअरिंग और प्रोत्साहन ते मिळेल आणि त्याच्याकडनं त्यांना एन्करेज मिळेल मोठ्यात मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी आणि आपला इव्हेंट एक सुखरूपरित्या आणि सक्सेसफुल इव्हेंट होईल याची मी तुम्हाला.
बक्षिसांचं काय स्वरूप आहे?
बक्षिसांचं स्वरूप असं आहे सर की मोस्टली 3 कॅटेगरीजमध्ये हा इव्हेंट आहे. सर्वात आधीची कॅटेगरी आहे शेगाव टॉप 10, जो स्थानिक स्तराच्या मुलांसाठी हा इव्हेंट आहे की ज्याच्यामध्ये 35+ ॲथलीट्स इन्व्हॉल्व होणार आहेत. त्यांच्यासाठी पहिलं कॅटेगरी जी आहे ते आहे 5,000, दुसरं आहे 3, 2 आणि 1 असं कॅटेगरी वाईज होतं आहे. बाकीचे जे 4 ते 7 जे बक्षीस आहेत ते आहेत 1000 रुपयापर्यंत ते बक्षीस असतील, 1000 रुपीजपर्यंत प्रमाणपत्र आणि त्यांना बक्षिसेसुद्धा मिळतील. त्याच्या व्यतिरिक्त जे पार्टिसिपेट करतायत त्यांना प्रोत्साहनात्मक बक्षीस मिळेल. त्यानंतर दुसरी कॅटेगरी आहे आपली महिला. ही पहिल्यांदा विदर्भामध्ये इंट्रोड्यूस होत आहे. वुमन फिजिक नावाची कॅटेगरी आहे. महिलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी किंवा महिलांना एन्करेजमेंट मिळण्यासाठी आपण ही कॅटेगरी इंट्रोड्यूस केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास 15 ॲथलीट्सचा समावेश होण्याची अपेक्षा आहे. जवळपास 15 ॲथलीट्सला आम्ही बक्षिसां स्वरूपात, प्रोत्साहनात्मक बक्षीस तर असतीलच, बट जे टॉप 3 रनरअप आहेत, जसं की फर्स्ट, सेकंड, थर्ड, यांना आम्ही 9,000, 7,000 आणि 5,000 या कॅश प्राईजने प्लस प्रमाणपत्र आणि पारितोषिकसोबत आम्ही त्यांना सन्मानित करू. त्यानंतर जो